पसरत आहे तर नांदेडमध्ये अनेक महानगरपालिकेचं ब्युटीचं नाही याच्यावरती माझी गंभीर प्रतिक्रिया पहिलेपासूनच आहे नांदेड शहरामधलं जिल्हा परिषदेचं कुस्त्याचं मैदान असेल तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स झालेलं आहे जिथं गोरगरीब माणसं भाजी विकायला ब बसायचे अशा महात्मा फुले मार्केटला तिथले भाजी विक्रेते पूर्ण नामशेष करून तिथं सगळे स्व मोठमोठाले सोन्याची दुकानं हिर्याची दुकानं तिथं आलेली आहेत ते भाजीपालावाले रस्त्यावर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं चालायला अवघड झाले कलामंदिर गेल्या साठ वर्षापासनं मोठे मोठे बालगंधर्वापासनं तर सगळी मोठी नाटक करणारी मंडळी तिथं येऊन गेली ते, गे ते संपवून टाकण्यात आलेलं आहे तरुडेकरांच्या नावाने असलेलं माझी खासदारांच्या नावाने तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं बिंदू माधव मंगल मंगलकऱ्याला आता जे आहे आता यांना जे आहे जनता मार्केटचे गोरगरीबाचा आहे शिवाजीनगरचं ते पूर्णपणे ओ टीवर काढून त्याच्यातनं पाच सहाशे कोटी रुपये त्याच्यातनं कमवायचे आहेत आमच्या तरुण नाक्याला मोठा एक भूखंड जिल्हा परिषदचा होता तिथं ऑलरेडी अनाधिकृत एक बिल्डिंग ॲडजस्टमेंट करून बांधण्यात आलेली आहे आणि आता तो तीन एकरचा तोही भूखंड वळपवायचा आहे जिल्हा परिषदची जी इमारत आहे ती ओ टीवर द्यायची आहे कोर्ट कवठ्याला नेलेला आहे त्या कोर्टाची इमारतवर त्याच्या पाठीमागचं जी काय मुलींची शाळा आहे तिथे बीओटी टी आणि मल्टीपर्पज सारखी शंभर वर्ष जुनी शाळा ती शाळासुद्धा जिल्हा परिषदची महानगरपालिकेकडे हँड ओव्हर आहे तर सत्तेच्या माध्यमातनं या जागा ज्या आहेत ह्या आपल्या ताब्यात असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ताब्यामध्ये घ्यायच्या आणि बी ओ करून कागदात बसून जे काही आयुक्त असतील त्यांना सगळ्यांना मॅनेज करून मोठ्या प्रमाणामध्ये पैसा कमवायचा हे सूत्र या लोकांचं आहे आणि दुर्दैवानं नांदेडकर जनतेला कधी या संदर्भामध्ये जाग येईल मला माहीत नाही परंतु गेल्या अनेक वर्षापासून या संदर्भामध्ये आम्ही लढत आहोत नांदेडमधल्या सार्वजनिक वापराच्या जागा लोकांना विकायच्या आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांवर परत आरक्षणं टाकायचे परत त्यांच्या जामीन घ्यायच्या आता कवठा परिसरातली आसर्जन दोन जवळपास चाळीस एकर जमीन कोरगरिबांची मातीमोल भावाने घेतली तर तिथं कोर्ट उभं केलं आता इथं जे कोर्ट आहे हे एकदम प्राईम आहे तर त्यातनं शेकडो कोटी रुपये कमवायचे हा जर घोटाळा खरंच चौकशी केली तर हा फार मोठा घोटाळा आहे परंतु नेमकी चौकशी लागली की लाग सत्तेमध्ये येऊन बसायचं हे ये इथलं राजकारण्यांचं सूत्र आहे आणि त्यामुळं आता ते देवत जाणे किंवा कधी चौकशा होतील आणि कधी सत्य बाहेर येईल परंतु जनतेचं जे कोर्ट आहे ते कोर्ट सगळ्यात मोठं आहे या कोर्टामध्ये आम्ही जाऊ आणि जनतेच्या समोर आणून देऊ अशा पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या सार्वजनिक हिताच्या जागा काही माहेश्वरी आणि कोणतरी बिल्डर येतात आणि अशा पद्धतीने ते जागा घेतात शेकडो कोटी रुपये कमवतात हो भाजीपालेवाले असतील हॉकर्स असतील रस्त्यावर काम करणारे लोक असतील ते पहिले